शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला हात जोडून पाया पडून विनंती करून सांगतो की तुम्ही आठ हजार पाच ह्या व्हरायटीचा ऊस आता इथून पुढं लावणं बंद करा. त्याचं कारण मी आज तुम्हाला सांगणार आहे की हे जे आपल्या मागं जे हे ऊस दिसतोय हे सगळा आठ हजार पाच ही व्हरायटी आहे आणि खोडव्याचा ऊस आहे. एका ऊस तुटून गेला आणि त्याच्यानंतर हे खोडवा पीक घ्यायला होतं. पण आठ हजार पाच हे ऊस लावणं बंद करा. ह्याचं कारण मी तुम्हाला आता दाखवून द्यायला लागलो. हो का, हे माझ्या समोर जे हे तुम्हाला झाडं दिसते हे आमच्या इकडे ह्याला कोणी कहाणी म्हणतंय, कोणी ह्याला चाबूक कहाणी म्हणते, आणि जी आपली वैज्ञानिक भाषा आहे ह्याच्यामध्ये ह्याला पोक्का बोईंग असं ह्या रोगाचं नाव आहे. तर बघा हे समोर तुमच्या पूर्णच्या पूर्ण बेट बघा कसं हे झालेलं आहे. तर हे पूर्ण ह्याला अशी कहाणी झाली आणि हे सगळं असं हे काळं होतंय बघा, हे हाताला काळं लागतंय आपल्या, हे असं काळं लागतंय. आणि हे पूर्ण हे असे जर तुमचे जर ऊस जर संक्रमित होत असतील तर ह्या ह्याला ऊस येत नाहीत, फक्त अशाला अशाला असं हे फक्त वाढ झालेली दिसती, वाढ होती याची, पण ह्याला ऊस येत नाही. ह्या अशा प्रकारे ह्यो नवीनच रोग ह्यो आठ हजार पाच ह्या व्हरायटीमध्ये आता आलेला दिसतो आपल्याला. तर एका जागेवर नाही, तुम्हाला जर दाखवायला गेलो तर बघा हो का ह्या जागेवर पण तेच आहे. हो का, हे पण बेट सगळं पूर्ण तसंच झालंय, हे बेट तसंच झालंय. पुन्हा आणखीन हो का इथं इथं पण तसंच आहे, हो का हे तसंच आहे, हे पण बेट तसंच झालंय. आठ हजार पाच ह्या व्हरायटीमध्ये हो का हे पण बेट तसंच आहे. परत आणखीन दाखवून देतो हो का, ह्या पहा हे बेट तसंच झालंय. हो का हे हे बघा, हे बघा हे बी तसंच झालंय. पुन्हा आणखीन हे पहा इथं, हे बघा हे पण तसं झालंय. हे हे कसं होतं बघा इथे या, हे बघा हे कसलं झालंय, या हे झालंय तसंच. परत आणखीन पुन्हा हे बघा इथं इथं तसंच आहे, हे पण तसलंच झालंय. म्हणजे पूर्ण ज्या पूर्ण ह्या ऊसाचा हे जो प्लॉट आहे जवळपास एक चार ते पाच एकरचा प्लॉट असेल, पूर्णच्या पूर्ण पाच एकरचा प्लॉट ह्या असा आपल्याला सगळा कहाणी झालेली दिसायली ह्या आठ हजार पाच ह्या व्हरायटीच्या ऊसामध्ये. आणि मग जर असं जर होत गेलं तर आपलं शेतकऱ्याचं उत्पन्न होणार नाही. म्हणजे जवळपास माझ्या हिशोबाने जर असं जर इतकी जर कहाणी असेल तर ह्या शेतकऱ्याचं सत्तर टक्केच्या आसपास जर नुकसान जर नाही झालं तर मग मला सांगा, सत्तर टक्के जर नुकसान जर ह्या शेतकऱ्याचं होत असेल तर. त्याच्यामुळं शेतकरी मित्रांनो आठ हजार पाच हे ऊस लागवड हे आता कमी करा. आणि जर कोणाला जर करायचे असेल तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे, सूचना देणार आहे. ह्याचं जर पालन जर तुम्ही करीत असताल तरच तुम्ही आठ हजार पाच ऊस लागवड केली तर चालती. तर शेतकरी मित्रांनो आठ हजार पाच जर ऊस तुम्हाला जर लागवड करायची असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही एक तर पहिली गोष्ट बेण्याची निवड करणे ही ही एक गोष्ट आपल्याकडून चुका लागली. आता बेण्याची निवड कशी करायची, भरपूर शेतकरी मी माझ्या माझ्या संपर्कातले जे काही शेतकरी आहेत त्यांच्यासोबत जर ज्यावेळेस माझा संपर्क येतो त्यावेळेस मी त्यांना सहज विचारत असतो की दादा तुम्ही बेणं कुठून घेतलं? ते म्हणत असते तर त्याला काय आपलं बांधालाच होतं बेणं, मग घेतलं त्याचं शेजाऱ्याचं. अरे पण शेजाऱ्याचं बेणं घेतलं, त्यांनी कुठून आणलेलं आहे, त्याचं first generation, second generation, third generation, म्हणजे किती जनरेशन झाले असतील ह्या बेण्याच्या आपल्या, हे त्याला माहीत नाही, तुम्हाला माहीत नाही. मग त्याच्यामुळं बेण्याची निवड करीत असताना आपलं बेणं हे बेनेमळ्यातून आणलेलं आहे का, त्याची चांगली मेहनत झाली आहे का, त्याच्यावर फवारण्या केलेल्या आहेत का, बीज प्रक्रिया केलेली होती का, मग ह्या गोष्टी आपल्याला बिलकुलही माहीत नसतात आणि आपण तशा बियाण्याची निवड करतो, त्याच्यामुळे आपल्याला हे असे हे दुष्परिणाम आपले भोगायला वेळ येते आपल्यावर. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, बियाण्याची निवड करीत असताना कमीत कमी एक दोन वेळेस का होईना, एखाद्या वेळेस एक चार वर्षांनी पाच वर्षांनी का होईना, पण बियाण्यामध्ये बदल करा. पुन्हा आणखीन एखाद्या वेळेस आपल्या जे ऊस संशोधन केंद्र असेल ह्यांच्याकडून एक वेळेस तरी बियाणं आणा, मग चार पाच वर्ष ते वापरा, पण एक वेळेस तरी त्या ऊस संशोधन केंद्रातून आपलं जे बेणेमळा असतो ह्याच्यातून जे आणलेलं बेणं आहे ह्याचाच आपण वापर केला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, ही एक बदल केला पाहिजे. आणि पुन्हा आणखीन जर समजा आता हे तुमचे जर काहणी जर झालेली असेल आणि ह्याचं जर प्रमाण कमी असेल तर हिला उपटून टाका आणि उपटून टाकल्याच्या नंतर उपटून वावराच्या आपल्या बाहेर वावराच्या बाहेर फेकून द्या आणि बाहेर फेकल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये जे आपलं कार्बन डायऑक्साईड आणि मेनकोजेब असणारे जे घटक आहेत, असं जे बुरशीनाशक आहे ह्याचे ह्याची आपण ह्याच्यावर फवारणी करा त्याच्यावर. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आता कार्बन डायऑक्साईड आणि मेनकोजेब फवारायला सांगितलंय, पण हे जे रोग आहे ह्या रोगावर ते औषध नाही, फक्त एक आपलं उपाय करायचा म्हणून आपण त्याच्यावर करायचा, थोड्याफार प्रमाणात <clears throat> त्याचा रिझल्ट येऊ शकतोय. पण जर समजा तुम्हाला कोणता एखादा दुकानदार असेल, कोणी असेल, जर सांगणारे लोक असतील किंवा तुम्हाला मी औषध सांगतो आणि ह्याची फवारणी घ्या, तुमच्या शेतातली काहणी कमी होईल, ते एकदम साफ चुकीचं असणार आहे. कारण की ह्याच्यावर जैविक म्हणा, रासायनिक म्हणा, असं कोणतंही तुम्हाला औषध ह्या रोगावर उपलब्ध नाही. ह्या रोगावर फक्त एकच इलाज आहे की आपण बेण्याची निवड ही चांगली केली पाहिजे, तरच आपल्या आता इथून पुढं ऊस शेतीचं चांगलं आहे. आठ हजार पाचच म्हणून नाही, भरपूर शेतकरी असे पण मला भेटले की त्यांच्या दोनशे पासष्ट मध्ये सुद्धा हे रोग मला दिसला. तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच बेण्याची निवड ही आपली केली पाहिजे. आणि आठ हजार पाच हे ऊस लागवड जर तुम्हाला करायची असेल आणि शेतकरी मित्रांनो, ही जी बुरशी आहे तर ही काहणीची जी बुरशी ही बुरशी वाऱ्यामुळं पण पसरती, हवेतून ह्याचा प्रसार जास्त जास्तीत जास्त होत असतो. त्याच्यामुळं लवकरात लवकर हे आपला व्याप वाढविण्याचा एक प्रयत्न करीत असती आणि पूर्ण शेत सगळं व्यापून. तर शेतकरी मित्र, आता तुम्ही म्हणता किंवा मग हे अशी आठ हजार पाच तर आम्ही बऱ्याच दिवसापासून लावतो ऊस, पण मग ह्याच वर्षी का अशी काहणी निघली, इथून मागचं निघत नव्हती, मग ह्याच वर्षी कसं काय जास्त निघली? तर ह्याचं एक एक दोन कारण आहेत की उष्ण आणि दमट वातावरण ज्या वर्षी होईल त्या वर्षी एक हे काहणीचं निघण्याचं प्रमाण हे जास्त वाढत असतंय. पुन्हा ऊस तुटून गेल्याच्या नंतर आपण जे त्या खोडक्या असतात ह्या खोडक्यावर आपण कीटकनाशक, बुरशीनाशक ह्याची एक फवारणी केली पाहिजे. ती एक फवारणी आपल्याकडून जर केली आपण तर त्याचे चांगले रिझल्ट पण येऊ शकते. आणि पुन्हा एक महत्त्वाची गोष्ट की आपण जे पाणी देतो तर हे पाणी आपण जास्त दिल्यामुळं म्हणजे वारंवार वारंवार सारखं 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 वल्ल्यावर वल्ल वल्ल्यावर वल्ल हे जर आपण जर पाणी दिलं तरी पण आपल्या शेतामध्ये काहणी ही एक निघू शकते. त्याच्यामुळं ज्यावेळेस तुम्ही पाणी देता आणि त्यावेळेस पण एक वापसा कंडिशन ज्यावेळेस होईल त्यावेळेसच आपण पाणी दिलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं एक यूट्यूब चॅनल आहे, फेसबुकला दत्ता उदय फळे ह्या नावानं माझं पेज आहे. ह्या दोन्ही पेजला.